रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
हे पहा, आमचंही राहिलं आहे, आमच्या कुटुंबियातलं सगळ्यांचं राहिलेलं आहे आणि पुढच्या पिढीचं सांगता येत नाही, पण आमच्या पिढीला तर हे प्रेम कायम ठेवावं लागणार असा आम्हाला विश्वास आहे. आणि हे एकतर्फी नाही आहे. आमच्या कुटुंबियावर काँग्रेस पक्षाने खूप प्रेम केलेलं आहे. कदाचित माझ्या एकट्यावर अन्याय जरी झाला असं वाटत असलं तरी आमचा अजून संयम सुटलेला नाही. आत्तापर्यंत आपण संयमाने वागलेलो आहे. हा संयम कार्यकर्त्यांनी सोडू नये, संयमानेच वागत राहावं एवढीच मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती करतो.
विशाल पाटील म्हटलं की एक आक्रमक नेता म्हणून अ, तुमची छबी होती, मात्र इतका संयम असा कुठून तुम्हाला कसा आला? व्यक्तिमत्वात बदल कसा झाला?
सर, आक्रमकता ही अशा गोष्टीत दाखवू नये असं माझं मत आहे. आक्रमकता ही भाजप विरोधी असली पाहिजे. पक्षांतर्गत आक्रमकता ही आपल्याला शोभणार नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.